श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आपण मीठ, लवंग, कापूर, हिरवी वेलची यांचे काही उपाय व तोडगे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. तर पुन्हा एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, घरात सुखसमृद्धी येण्यासाठी 5 लवंगा, 3 कापूर आणि 3 मोठ्या वेलची शनिवारी किंवा रविवारी सायंकाळी एकत्र करून जाळून टाका. यातून निर्माण होणारा अग्नी तुमच्या घराच्या सर्व खोल्यांमध्ये फिरवा. ती पूर्णपणे जळून गेल्यानंतर त्याची राख मुख्य दरवाजावर किंवा उंबऱ्याशी पसरवावी. तुम्हाला हवे असल्यास ही राख पाण्यात मिसळून मुख्य दरवाजावर शिंपडवा. धार्मिकतेनुसार असं केल्यानं घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरात सुखसमृद्धी तसेच सकारात्मक ऊर्जा येते. शत्रूंना नामहरण करण्यासाठी जर तुम्हाला तुमच्या शत्रूंमुळे त्रास होत असेल किंवा कोणी तुम्हाला विनाकारण त्रास देत असेल तर मंगळवारी बजरंग बाणाचा पाठ करावा आणि 5 लवंगा आणि कापूर एकत्र करून हनुमानाच्या पूजेत जाळावा. त्यातून तयार झालेल्या राखेचा कपाळावर टिळा लावावा. धार्मिकतेनुसार हा उपाय केल्यानं शत्रूंपासून लवकर सुटका होते. पैसे मिळण्यासाठी जर तुम्ही आर्थिक स्थिती बिघडत चालली असेल किंवा चांगली नसेल तर रात्री झोपण्यापूर्वी चांदीच्या भांड्यात लवंग आणि कापूर एकत्र करून जाळावा. असे केल्याने पैशाची कमतरता उरत नाही असे मानले जाते. याशिवाय लाल रंगाच्या कपड्यात 5 कवड्या आणि 5 लवंगा बांधून लक्ष्मीच्या चरणांना स्पर्श करून घरातील संपत्तीच्या जागेत ठेवा. असे केल्याने घरात धनाचा आशीर्वाद राहील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.